नाशिकमध्ये झालेल्या आयकर विभागाच्या कारवाई अंतर्गत कोट्यावधी रुपयांची मालमत्ता हस्तगत करण्यात आली आहे. पाहूया सविस्तर बातमी. नाशिकमध्ये मागील 3 दिवसांपासून सराफा व्यावसायिकांच्या दुकानावर आणि डेव्हलपर्स यांच्या ऑफिसेसमध्ये आयकर विभागाने टाकलेल्या छाप्यात तब्बल 26 कोटी रुपयांची रोकड तसेच 90 कोटींच्या बेहिशेबी मालमत्तेचा दस्तावेज नाशिकमध्ये ठिकठिकाणी आयकर विभागाची सलग 30 तास धडाडती सुरू होती. नाशिक, नागपूर, जळगावच्या पथकाने ही कारवाई केली. 50 ते 55 अधिकाऱ्यांनी सुराणा ज्वेलर्स, त्यांची पेढी तसेच त्यांच्या रिअल इस्टेट व्यवसायाच्या कार्यालयात छापासत्र सुरू केले. त्याचवेळी त्यांच्या राका कॉलनी येथील अलिशान बंगल्यात देखील स्वतंत्र पथकाने तपासणी सुरू केली. सुराणा ज्वेलर्स यांच्यासोबतच शहरात वेगवेगळ्या ठिकाणी असलेले त्यांचे कार्यालय, खासगी लॉकर्स आणि बँकांमधील लॉकर्सही तपासण्यात आले. मनमाड आणि नांदगाव येथील त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या घरी देखील तपासणी करण्यात आली. या कारवाईत जवळपास कोट्यावधी रुपयांची मालमत्ता हस्तगत करण्यात आली. Bureau report, 9 news Maharashtra.